पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष आणि पस्तीस उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या आजच्या या सभेच्या वेळी उपस्थित आदरणीय अनिल दादा सावंत आदरणीय नागेश काका भोसले आदरणीय दिलीप बापू धोत्रे उपस्थित दिलीपरावजी देवकुळे जी, जी कुलकर्णी प्रचाराच्या शुभारंभाला सकाळी उपस्थित असणारे वसंतनाना देशमुख गणेशदादा पाटील साईनाथ भाऊ अभंगराव मंचावर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार आणि यांना या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व वडीलधारी माता भगिनी पदाधिकारी उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो तुम्ही बराच वेळ झालो उन्हात आहे चाळीस वर्ष आपण ऊन सोसलंय अन्याय सोसलाय पण पुढची पाच वर्ष सावली ठेवण्यासाठी सावलीच्या छत्रछाईखाली ठेवण्यासाठी आज थोडा वेळ ऊन सोसलं तरी हरकत नाही पण ही गुलामगिरी अन्यायकारक जी चाललेली परिस्थिती पंढरपुरातली बदलायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागे आशीर्वाद देणं पण लोक काळाची गरज आहे या अनेक मान्यवरांनी बोलताना आपापल्या मनोगतात या शहराची परिस्थिती तुम्हाला सांगितली ज्यांनी चाळीस वर्ष सत्ता भोगली त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ काल तुम्ही बघितला असेल ऐकलं असेल आपल्या भागातले विरोधी पार्टीचे एक आंतरराष्ट्रीय नेते आहेत खालचं काय तुमचं आमचं बोलतच नाही शहरातली धूळ नाही रस्ता नाही खड्डा नाही डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष आता खाल्लं नाही काल तुम्ही बघा मी सांगतोय तुम्ही बघा तपासा काल काय बोलले एकशे पंच्याहत्तर कोटीचे रस्ते आणले दोनशे तीस कोटीचे अमुक आणले लाखात हजारात तर भानगडच नाही नाही आणि आता हवेत जमिनीवरच बोलायचं बंद केलंय त्याने त्यांनी वरून उड्डाणपूल सरगम चौकातनं उड्डाणपूल काढायचा आणि अर्बनच्या अलीकडं आणायचा काय अर्बन <laughs> पूल आणायचा तिकडे न्यायचा आता जमिनीवरच खड्ड्यावरच रस्त्यावरच बोलायचं बंद केलंय आणि म्हणून जर ही प्रवृत्ती जर बंधून आज बदलली नाही आज जर दडपशाही गुंडगिरीला जर आपण आला नाही घातला आज माझ्या माता भगिनी असतील किंवा या शहरात ज्या माझ्या छोट्या छोट्या मुली असतील ते शाळेला जाताना सुद्धा त्यांना मनामध्ये भयाचं भीतीचं वातावरण आहे आणि हे वातावरण माझ माय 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 भगिनी येत आहेत हे जर बदलायचं असतील तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं बंधूं तुम्ही उभा राहावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे <laughs> काल काय बोलले हे आंतरराष्ट्रीय नेते प्रिन्स चार्ल्स <laughs> त्यांनी सांगितलं शहरात एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू आहे किती एकशे पासष्ट सीसीटीव्ही ज्याच्यावर पोलीस प्रशासन निगराणी राखतोय आम्ही ते त्याच्यावरची निगराणी राखतोय मग बंधून मला आपल्या माध्यमातून आणि या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा कि शहरात जर एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू असतील तर या पंढरपूर शहरामध्ये गेल्या काही महिन्याखाली माय लेखनाचा निगृणपणाने खून केला त्यावेळी तुमचे सीसीटीव्हीचे फुटेज कुठे गेले वडा दिवसापूर्वी माझ्या वडार समाजातला कृष्णा नावाचा नऊ वर्षाचा मुलगा तिथून फक्त शंभर मीटर अंतरावरती तो मुलगा राहतोय त्याचा निघून पद्धतीने खून झाला त्यावेळी तुमचं सीसीटीव्ही फुटेज काय करत होतं ते तुम्ही काल का सांगितलं आणि ह्यांच्या कमी भर आहे हे जरा फेकते म्हणून वर्ण आंतरराष्ट्रीय फेकायला एक माणूस त्या ठिकाणी पालकमंत्री आणला <laughs> देशात द्या। द्या। देशात सरकार सरकार तर पंतप्रधान आवास योजनेचे बंधू या शहरातले जवळ पंतप्रधान आवास योजनेतला पहिला टप्पा आठशे ब्याण्णव घरकुलाचा त्या ठिकाणी मंजूर दोन हजार एकोणीस ला झाला विधानसभेचं इलेक्शन दोन हजार एकोणीस ठेवून त्या ठिकाणी उद्घाटन केलं केलं आणि ते आठशे ब्याण्णव घरकुलाची परिस्थिती बनतो बघा आज, आज निकृष्ट दर्जाच पूर नियंत्रण जिथं त्या ठिकाणी मी फुटेज तुम्हाला दाखवू शकतो शूटिंग तुम्हाला दाखवू शकतो त्या ठिकाणची तुम्हाला एक दोन दिवसात सगळ्या शहरातल्या नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमचा एक सेवक म्हणून आमचे असणार आहे घरं बांधली आठशे ब्याण्णव घरं म्हणजे साधारणतः पहिल्या टप्प्यातली आठशे ब्याण्णव मग तुम्ही हजारो लोकांच्या जीवाशी खेळायचं काम जर मग तुमचं केंद्रात तुमचं सरकार होत राज्यात तुमचं सरकार होतं आणि मग जर तुमचं इथं नगरपालिकेमध्ये देखील सरकार असताना जर हे तुम्ही करू शकला नाही तर मग आता कशासाठी तुम्ही कोणत्या कारणासाठी त्या ठिकाणी मागताय मला वाटलं होतं काल पालकमंत्री आल्यावर इथल्या धुळीबद्दल बोलतील इथल्या खड्ड्याबद्दल बोलतील इथल्या आमच्या नदीच्या नदीमध्ये पडलेले त्या ठिकाणी खड्डे आणि त्या पात्रामध्ये अनेक त्या ठिकाणी भाविक असतील इथले नागरिक मृत्यूमुखी पडले त्या बाबतीत त्या ठिकाणी बोलतील पण पालकमंत्र्याला ते बोलण्याचं त्या ठिकाणी धाडच झालं नाही पालकमंत्री काय म्हणले स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूरसाठी आम्ही काम करतो अरे ज्या वारकऱ्यांची तुम्ही त्या ठिकाणी काल तुमच्या सभेमध्ये नावं घेतली आज आपल्या पंढरपूर शहरात कुठल्याही चौकात त्या ठिकाणी फिरून बघा जे प्रतिनिधात्मक वारकरी उभा केलेले आहेत त्याच्यावरती दोन दोन तीन तीन ची त्या ठिकाणी धुळीचे थर साठलेले आहेत जे धुळीचा थर देखील तुम्हाला पुसण्याचं अवधार या नगरपालिकेच्या माध्यमातून तुमचं सरकार असताना झालं नाही मग तुम्ही पुढची सत्ता मागण्याचा तुम्हाला बंधू अधिकार त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीच आहे हे भूमिका तुम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे पालकमंत्री काय म्हणले हो हे प्रिन्स चार्ल्स नेहमी काहीतरी काम सांगायला आम्हाला येतात म्हणले त्यांनी एकवीस दिवसापूर्वी बंधून एक काम सांगितलं हो का त्यांच्या नावाचं याच पत्र आहे दोन अकरा दोन हजार पंचवीस ला या राज्याचे उपमुख्यमंत्री कार्तिक वारीला त्या ठिकाणी पंढरपूरला एक तारखेला आणि दोन तारखेला उपस्थित होते बंधुणूक त्यामध्ये त्यांनी पंढरपूर शहरात नाम संकीर्तन सभागृहाच्या साठी वीस कोटीच मागणी त्या ठिकाणी केलेली आहे बंधून दोन हजार सोळा साली नाम संकीर्तन सभागृहाचे भूमिपूजन झालं तत्कालीन मंत्री मुनगंटीवार साहेबांच्या उपस्थितीत झालं आज जवळजवळ दोन हजार सोळा पासून दोन हजार दो पंचवीस म्हणजे नऊ वर्ष झालं पहिल्या टप्प्याला पंचवीस कोटी आले दुसऱ्या टप्प्याला पंचवीस कोटी आले तिसऱ्या टप्प्याला आले चौथा टप्पा त्यांना वीस कोटीचा मागणी केलाय यांचं घर यांचं काय बांधायचं असलं की यांचे एक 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 टप्प बंधून बाहेर येत आहेत आणि मात्र आपला नाम दिवसात तुम्ही त्या ठिकाणी पार पाडू शकता हे सांगायला तुमच्याकडे अवतार्य नाही आणि म्हणून ती भूमिका जर बदलायची असतील ही माणसं जर खड्यासारखी बाजूला सारायची असतील तर त्या नाम संकीर्तन या सभागृहाच्या बद्दल मला बंधुनो तुम्हाला एक आवर्जून माहिती सांगायच्या या नाम संकीर्तन या सभागृहाचं टेंडर बंधून तुकाराम लोंडे नावाच्या एका ठेकेदाराला मिळालं होत पण त्या ठेकेदाराच्या आणि प्रिन्स आणि तो छोटा प्रिन्स यांच्या देवाणघेवाणीत फिसकटलं आणि फिसकटल्यानंतर त्याला एका दिवसात ब्लॅकलिस्ट करण्याचं काम या मुजोर त्यांच्या या काळामध्ये झालं आणि दिलं कुणाला माहित आहे टेंडर जशी लाडकी बहिणी सरकारनं आणली तसा लाडका ठेकेदार एक योजना आणली आहे खिलारे नावाच्या त्या ठेकेदाराला ते नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी काम देण्यात आलं त्याच खिलाऱ्यानं अंडरग्राऊंड ट्रेनेजचं काम बंद केलंय ज्या खिलारे टेंडरनं तो मुंबईचा आहे त्यांनी या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या पंढरपूर मधल्या काम केलं एकशे नऊ कोटीचा पाणी पुरवठ्याचं काम देखील त्याच केलं इकडं पाणी पुरवठ्याचं काम करत करत धाकट्याच्या ग्लासात पाणी ओत धाकट्याच्या ग्लासात पाणी ओत तिथं नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी सभागृहाचं काम देखील याच ठेकेदाराने घेतलं मात्र या ठेकेदारीच्या टक्केवारीत बंधून नेत्यांची घरं बांधून झाली पण नाम संकीर्तन आमचा त्या ठिकाणी सभागृह अजून पार पडतंय अजून वीस कोटीची मागणी केली आहे वीस कोटी त्यांना काय सांगितलंय लाईटचं दिवाबत्ती लाईट कंपाऊंड याच्यासाठी वीस कोटी अजून म्हणजे नऊ वर्ष झालं आता सभागृहाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे अजून काम कधी होईल किंवा कधी करणार आहेत हे सांगायचं पुरुष त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत आणि म्हणून ही जर भूमिका बदलून बदलायची असेल तर मला तुम्हाला आवर्जून त्या ठिकाणी विनंती करायची आहे आणखी एक प्री काल बोलले काय बोलले या फुटो उभा राहणाऱ्या नेत्यांच्या घरापर्यंत रस्ते आम्ही केलेत आम्ही अनिल दादा आहेत काय मी आहे अजून कोणी तुम्ही जावा आम्ही जे राहतोय त्या घरापर्यंत तुम्ही शूटिंगचे इथं पत्रकार बंधू आहेत कॅमेरे घेऊन जावा आमच्या घरापर्यंतचे रस्ते त्या ठिकाणी बघा आम्ही सेवक म्हणून काम करत असताना मायबाप जनता सर्वस्व मानून काम केलंय पण तुम्ही नगरपालिकेच्या सरकारचा सत्तेचा वापर करून तुमच्या घराचा कलर किंवा त्या ठिकाणी दोन रस्ता था था। रस्ता दोन रस्ता रस्ता जायचा आणि करत करत असेल असताना गोरगरीबाची घर गर दार कंपाऊंड देखील पाडण्याचं काम केलं माझे पत्रकार बंधू कुलकर्णी म्हणून पत्रकार आमचे आहेत त्यांचं कंपाऊंड आणि घर पाडण्याचं काम का तर मालकांच्या घराकडे जाण्याला रस्त्याला अडथळा निर्माण होतोय बंधू ते व्यवस्थित जाऊ शकत नाही त्यांना खड्ड धूळ चालत नाही त्यांना डोळ्याला ऊन चालत नाही गॉगल घालून प्रचार करतात बघितलं असेल शूटिंग बघा फोटो बघा नाही ऊन चालतच नाही हो आणि म्हणून हे जर बदलायचं असेल बंधुरोग तर उद्या तीर्थक्षेत्र विकास हागणीच्या पाठीमागं तुम्हाला खंबीरपणे उभं राहण्याची ग्राहाची त्या ठिकाणी गरज झालेली आहे आणि म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी तुम्ही सांगत आहात आज पालकमंत्र्या आणि ने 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 या नेत्यांनी ने। पंढरपूर चा शहराच्या नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती देखील काल बोलायला पाहिजे होती तुम्ही आमच्या आरोग्याच्या विषयी नगरपालिकेचा चालू असलेला दवाखाना बंद पाडून स्वतःचे दवाखाने भरण्यासाठी आणि इथली नगरपालिकेची शाळा चांगली चालली तर माझ्या गोरगरीबाची सर्वसामान्यांची मुलं तिथं शिकतील आणि आम्ही उभा केलेल्या शाळा बंद पडतील या पापात इथल्या शाळा बंद पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं मग तुमच्या घराकडे जाणारा रस्ता दोन पदरी होतोय तुमच्या कर्मयोगी शाळेकडे जाणारा रस्ता डिवायडर बांधून दोन पदरी होतोय आणि पुढं मात्र जाणारा त्या ठिकाणी त्या कर्मयोगीच्या पुढे जाऊन तुम्ही बघा बंधू मी सांगतो म्हणून बघा पुढच्या नगरामध्ये जाताना शंभर मीटर वरती तो रस्ता बंद आहे पलीकडच्या नगरामध्ये राहणाऱ्या लोकांना तीन ते चार किलोमीटर हिस फिरून शहरामध्ये जावं लागतं पण कर्मयोगीला मात्र रस्ता त्यांच्या सरकारच्या काळात त्यामध्ये होऊ शकतो आणि म्हणून घराकडे जाणारा रस्ता सुद्धा पन्नास मीटर नंतर बंद आहे पुढच्या राहणाऱ्याला रस्ता मागायचा नाही मागायचा <laughs> मागितल्यानंतर मग वेगळी भूमिका तुला दाखवतो बघतो गुंडगिरी वाईट प्रवृत्तीला थारा न देण्याची उद्याची निवडणूक आहे जे आज आरोप करतायत ना काल प्रिन्स चार्वज बोलले कोणावर धमदाटी करू नका अरे रवी करू नका अरे धमधाटी करायला येतं तुम्हाला ये कुठल्या चौकात यायच्या तिथे ये ही उद्याची निवडणूक तुम्ही इथल्या मायबाप जनतेसाठी काय करणार काय केलं ही सांगायची निवडणूक आहे जर वापरायचा प्रयत्न केला तर आज या प्रचाराच्या शुभारंभा प्रसंगी सांगतो मी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलंय पोलीस प्रशासनाला देखील कळवलंय चुकीची भाषा आणि चुकीची पद्धत जर कुणी वापरली तर भारत रक्त या अंगामध्ये आहे त्या ठिकाणी धडा चिपल्याशिवाय राहणार नाही मी हात जोडून मत मागतोय आशीर्वाद मागतोय पुढची पाच वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे विजन घेऊन येत आहेत आम्ही काय केलं नाही काय करू हे सांगतायत मात्र तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर काय हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ भालकेच्या एवढे लक्षात ठेवा जर आरेला कार्य आम्ही कधीच बनलो नाही दजी ला, आज हिताजी या फेरीला प्रचंड मायबाप जनता बदलून आज उपस्थित आहे का कशासाठी उपस्थित आहे अनेक जण म्हणले बालके संपले बालक्यांचं काय आहे अरे बालके तुमच्या बापाला संपू शकत नाही कारण बालकेनी कुणावरती अतिक्रमणाचं त्या ठिकाणी पाप केलं नाही बालकेने कधी कुणावरती गुंडगिरी दादागिरी त्या ठिकाणी केली नाही बालकेने के कधी वेगळ्या भूमिकेत तुमच्या जागा देतो का आरक्षण टाकून कधी भालकेने भालक्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं नाही भालकीनी इथलं सेवेच्या भूमिकेतलं काम त्या ठिकाणी ना केलं नाही आणि म्हणून उद्याची निवडणूक लोकांच्या अडचणीवरती तुम्ही मांडली पाहिजे मात्र आज ते दबावाचं बंधून राजकारण सुरू आहे चाळीस वर्षाच्या इतिहासात पालकमंत्री कधी मुलाखतीला आलेला बघितलं का <laughs> आणि ते कालचं घेतलं म्हणत मी केलं हे मी केलं ते मी केलं अरे तुम्हाला ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडायचा अधिकार तुमच्याकडे ठेवला नाही बस म्हणलं की बसता उठ म्हणलं की उठता आणि मी केलं पण हे ब्रह्मांड नायक पांडुरंगाचे आणि साधू संतांची नगरी आहे आज तुम्ही धुळेवरती न बोलता दोन तीन दिवस झाले इथले नागरिक धुळेवरती बोलायला लागले म्हणल्यानंतर जे महापुरुषाचे बंधू तीर न तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमात जिदाव अहिल्याबाई किंवा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा यांचा पुतळा आताच बसके मेंबरनी सांगितल्या पद्धतीनं बाळासाहेब माळी देखील सकाळी त्या ठिकाणी उपस्थित होते समाज बांधवांची अनेक गेल्या वर्षापासूनची मागणी होती की ज्या महामानवानं क्रांतीबाई क्रांती सूर्य महात्मा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आम्हाला मुलींच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी जे योगदान दिलं त्यांची प्रेरणा मिळावी म्हणून पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून मागणी करत होते जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम त्यांच्याकडून झालं पण भारत नानानी शब्द दिला होता तीर्थक्षेत्र विकास आघाडीला सत्ता द्या तुमचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो दोन हजार अकराला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं सरकार बंधून दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आणि सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा त्या ठिकाणी पार पडला मात्र तो सोहळा पार पडल्यानंतर त्याची त्याचं त्या ठिकाणी जी सेवा बजावायला पाहिजे होती ती नगरपालिकेने किती वेळा केली हे तुम्ही या चौका चौकामध्ये येऊन सांगायला पाहिजे अरे लोकशाही साठे ज्यांनी त्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये असेल किंवा इथल्या आमच्या महाराष्ट्र स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका पार पाडली त्या अण्णाभाऊचा त्यांच्या पुतळ्याबद्दल सुद्धा नीच प्रवृत्तीने नी, राजकारण त्या ठिकाणी केलं नानांनी त्या ठिकाणी नागेश यादव असतील अनेक त्यात बंधुनी तो पूर्णाकृती पुतळा मागितल्यानंतर पूर्णाकृती पुतळा बंधुनो शहरामध्ये वाजत गाजत आणून गेल्या अनेक वर्षापासून बंदिस्त परिसरात बंदिस्त त्या ठिकाणी ठेवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं का पुतळा बसल्यानंतर नाना नसरे ना ना जाईल ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढं काम करते आणि म्हणून ही ब प्रवृत्ती बदलायला बंधुनो त्या ठिकाणी आलं व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं काल खर तर पालकमंत्री आणि या प्रिन्स चार्वलनी त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे ऐकायला पाहिजे होत त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होत पण आमच्याकडे सरकार आहे आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकडून काही करू शकतोय या भूमिकेत जर कोण उतरत असेल अरे तुम्ही कॅरिडॉरच्या मा माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय आहे हे ऐकून घ्या आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही परंतु एकोणीसशे ब्याऐंशी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक उद्ध्वस्त करण्याचं बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती त्रेचाळीस वर्षानंतर जर तिथील तिथं असेल तर तुम्ही उद्ध्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्रातली स्वच्छता कारण आज एकीकडं तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना माझ्या ब्रह्मांड नायक पांडुर पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रीत पाणी पाचण्याचं काम जे भाविक मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी येतो आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते पाणी बाटली म्हणजे घेऊन जात असताना महिला मिश्रीत पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली शर्मेन मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते ही परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॅरिरच्या बाबतीत बोलत असताना मला ठाम व्यंकटेंच्या आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या ना, नागरिकांना आव्हान ना ना आणि ना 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 विनंती करायची आहे विधानसभेच्या वेळी चा वे पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होत की लोकप्रतिनिधी कवच तोंड म्हणून काम करणारा असावा तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत म्हणणारा नाही तर तुमच्या अडीआडसिडीला सोबत नाही तर दोन पावलं पुढं जाऊन तुमच्यासाठी लढणारा भांडणारा आणि भेटणार असला पाहिजे मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली आणि बंधुनो काल जे मोठेपणाने विकासाच्या बाबतीत बोलत होते सांगत होते त्या जा लोकांच्या कडे मंदिर परिसरातले नागरिक बंधुनो गेले या प्रिन्स चार्ल्स कडे गेले होते त्यावेळी काय बोलले माहित आहे तिथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत त्यांच्या पुढे मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते लाज काय बोलले व्यंकटेचे असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर अन्याय अत्याचार होतोय आमच्या विकासाला विरोध नाही आम्हाला चर्चेला बसवा समोर बोलवा इथं काय करणार आहे चर्चेत मार्ग निघू शकता पण उद्वस्त करू नका पाप करू नका त्यावेळी फ्री चार्ज काय म्हणले माहित आहे तुमच्या आयुष्यात जेवढा पैसा तुम्ही बघितला नाही तेवढा तुम्हाला बघायला मिळतोय आणि दुसरं वाक्य बनवून त्यांनी वापरलं प्लीज चार दे काय वापरलं माहित है? आहे सरकार आणि प्रशासन तिथल्या नागरिकांच्या वरती तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती बलात्कार करणार आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणार हा नीच प्रवृत्तीचा तुम व्यक्ती इतकी नीट मला माफ करा माता भगिनीनो हे सांगायला देखील मला लाज वाटते इतकी चुकीची प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढे आहे आणि ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी माहीत आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणारी ही पुढची प्रवृत्ती त्याचबरोबर सैनिकाच्या बाबतीत माझ्या त्या ठिकाणी जो स्वाभिमान आहे आमच्या सैनिक सीमेवरती लढणाऱ्या स्वाभिमाना सैनिकाबद्दल या प्रवृत्तीने जी गाळ होतली तीच तिथल्या व्यापाऱ्यांच्या बद्दल नागरिकांच्या बद्दल जर असं मत मांडत असेल तर तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना मला आव्हान आणि व्यंकटेशजी आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारत नाराने शेवटच्या स्वतःपर्यंत सांगितलं होतं थी� पुण्या अन्याय अत्याचार करत असताना मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करेन म्हणून सांगितलं होतं तीच भूमिका आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची असणार आहे भविष्य काळात तुम्ही त्यासाठी आशीर्वाद द्या विकास